होती, कधी तुम्ही पक्षाच्या कार्यक्रमात दिसले नव्हते, आज तुम्ही पहिल्यांदा शिबिराला दाखवला, काय सांगाल?
हे बघा, नाराजी वगैरे दूर झाली की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुलभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला होता.
वेगळी भूमिका घेणार वेगळी भूमिका घेणार अशी चर्चा सुरू असताना
ajit pawar हे पक्षाचे प्रमुख आहेत, पक्षाचे म्हटलं होतं
ते आता पाहू आता काय करायचं ते. हो ठीक आहे, त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.
तुम्ही म्हणजे उद्या आणि आज दोन्ही दिवस असणार आहात का? दोन्ही दिवस, दोन दिवस आहे अधिवेशन.
जाऊ दे ना.
दोन दिवस असणार आहात की काही तासांसाठी तुम्ही आलात? सर, दोन दिवस आहे.
अरे
सर, पक्षाचं अधिवेशन दोन दिवस आहे, तुम्ही दोन्ही दिवस राहणार आहात का उपस्थित?
हे बघ, असा कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे नाही राज्यसभेवर जा किंवा काय. तो जो होता पूर्वीचा मंत्रिपदाची वाटणी करताना तो मी तो नाकारलेला होता की येवला सोडून मी कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे हे तुमच्या ज्या तुमच्या ज्या काही सूचना ज्या आहेत काय या सूचना ह्या चुकीच्या आहेत आणि मला असं वाटतं की तुम्ही सूचना करू नयेत.
साहेब, तुम्ही दिल्लीला गेला होतात का मुंबई मुंबईतून नाशिकला आला?
मी मुंबईहून दिल्लीला नाही गेलो, मी चेन्नईला गेलो होतो. काल रात्री जे आहे समीर भाऊच्या डोळ्याचे जे आहे तिथे अपॉइंटमेंट होती.
अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का? तुम्ही म्हणालात की praful patel, sunil tatkare, अजित पवारांनी तुम्हाला फोन केला का?
नाही,
सर, अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का की शिबिराला या?
अरे आता जाऊ दे, नाही म्हणून सांगितलं ना.
वाटचाल कशी असणार आहे? कारण की समता परिषद समता परिषदेचा प्रत्येक गावात शा- प्रत्येक गावात आता शाखा उप
तुमची भूमिका काय असणार आहे? स्पष्ट करणार आहात
समता परिषदेचं काम चालूच राहील.
तुम्ही तुमची भूमिका कधी स्पष्ट करणार आहात?
परिषद आगामी निवडणुकीमध्ये राजकारणात उतरणार आहे का?
बघू काय करायचं ते.
चला.